नमस्कार मंडळी, तर संध्याकाळच्या वाजलेल्या आहेत 5:30. तर मंडळी बघू शकता, आरवी आणि भैया तयार झालेले आहेत आणि मी पण तयार झालेलो आहे. मंडळी बघू शकता. तर मंडळी, आरवी भैया म्हणत होते की गार्डनला जायचं, तर आम्ही चाललेलो आहे गार्डनला आवरून. तर बघू शकता मंडळी. कुठं जायचं आहे भैया? कुठं जायचं आहे? हा बरं, जाऊया मॉलच्या गार्डनला जाऊया, ठीक आहे? हा भैया, तू काय करणार गार्डन बाहेर गेल्यानंतर?
अरे बाप्पा,
तू काय करणार? खेळणार तू? खेळणार. अरे तू काय करणार
खेळणार
बाहेर गेल्यावर? कुठं? मॉलनी. तिथं काय
गार्डन आहे.
गार्डन आहे मोठं. वाकडपशी. बर, चला मग. कुठं जायचं आहे फिरायला?
तुझी बाई.
फिरायला जायचं आहे ना? हा, तू राहू दे यायचं, आम्ही जातो सगळे. तू बस की इथंच. <laughs> बर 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 बर, चालतंय चालतंय. तू पण ये. गाडी घेऊन येणार आहे ते? हातात काय घेतलंय ते? नको, ते ठेवूया. हे अरे, ते ठेवायचं सगळं इथं. अरे पण बाहेर काय माती कुठं भरती तू? राम राम मंडळी, तर गार्डनमध्ये आम्ही पोचलेलो आहे. हे जे गार्डन आहे ते वाकडमध्ये आहे, मिलेनियम मॉलच्या बरोबर समोर आहे. तर ह्या गार्डनचं जे नाव आहे ते तानाजी भाऊ कलाटे उद्यान असं आहे. तर बघू शकता, गार्डनच्या बाहेरच सगळी खेळणी मांडलेली आहेत, जेणेकरून सगळी मुलं तिथं तुटून पडणार आहेत. तर बघू शकता, आमच्या आरवी आणि भैया पण तिथंच गेले. सर्वात फायदेशीर म्हणजे की एंट्री कोणतीही फी नाही आहे इथं, तर तुम्ही फ्री ऑफ कॉस्ट गार्डनमध्ये जाऊ शकता, एन्जॉय करू शकता. तर बघू शकता, आरवी आणि भैया सगळ्यात पुढं पळायला लागलेले आहेत. तर गार्डनचा परिसर मंडळी बघू शकता, खूप छान परिसर आहे. एवढं काय मोठं नाही ते, ते बाहेर नको वाटतंय. गार्डनला मंडळी दुसरं एक नाव आहे म्हणजे ते Musical garden. तर इथं जे आहे ते म्युझिक इन्स्ट्रुमेंट सगळे आहेत. तर तुम्हाला एक एक मी दाखवतो. इथं बघू शकता, भैयाला गाडी घेतल्या, भैया खेळत बसलेले आणि आरवीला पण काही ते फोन घेतलेला आहे, तर ती फोन खेळत बसलेली आहे. त्यांना म्हणलं गार्डनमध्ये खेळा. तर बघू शकता, प्रियाच्याही काही फोटो इथं काढलेले आहेत. तर बघू शकता मंडळी, खूप छान फोटो आलेले आहेत, काढलेले आहे. काय पाहिजे?
बघू शकता मंडळी, वातावरण किती चांगलं झालेलं आहे आणि एकदम इव्हिनिंगचं वातावरणाला मज्जा येते गार्डनमध्ये. तर बघू शकता आर्वी भैया एकदम खुश आहेत, बघू शकता. ते म्हणलं होतं ना मी तुम्हाला, musical garden सगळे इन्स्ट्रुमेंट आहेत, लहान मुलांना तिथं आस्वाद घेता येतो, वाजवता येतं. तर बघू शकता किती छान मंडळी आहेत. तर आर्वी आणि भैया प्रत्येक ठिकाणी जाऊन वाजवत आहेत. तर बघू शकता मंडळी. ॲक्च्युली मंडळी, लहान मुलांना मज्जा वाटते ॲक्च्युली अशा गोष्टीची. तर बघू शकता मीही त्यांच्यासोबत आनंद घेत आहे, प्रत्येक ठिकाणी वाजवून बघत आहे की कसं वाजतंय. आणि भैयाला पण उचलून, भैयाची उंची पोचत नाही आहे प्रत्येक ठिकाणी, तर मी त्याला उचलून घेऊन हे करत आहे. प्रत्येक वेळेला माझेच फोटो येत नाहीत, म्हणून प्रियाला म्हणलं की तू माझे जरा फोटो काढ. तर प्रियानं माझे फोटो काढले आहेत. बघू शकता मंडळी, भैयाला गाडी घेतलेली आहे आणि आरवीला एक मोबाईल छोटा घेतलेला आहे. त्यांच्या त्यांच्या मनानं त्यांनी सिलेक्ट केलेला आहे, एक एक घ्या म्हणल्यानंतर. तर बघू शकता आम्ही तिथं निवांत थोडंसं बसलेलो आहे, कारण फिरून फिरून कंटाळा आला. पोरं पण म्हणजे दोघं पण खेळलेले आहेत भरपूर सारं. तर
बस तिथंच बसा.
मंडळी, बसून बसून कंटाळा आला. आता आम्ही थोडं वर चाललेलो आहे. इकडे बघू शकता पूर्ण हिरवळ आहे मंडळी, गार्डन पूर्ण म्हणजे हिरवंगार झालेलं आहे, कारण पाऊस पण पडून गेलेला आहे आणि वाळलेला आहे, त्याच्यामुळे आम्ही आलेलो आहे. तर बघू शकता मागं कसं वातावरण आहे.
अरे हो, ह्याच्यात दिसायला लागले. हो, ह्याच्यात दिसायला.
शेवटी आरवी भैया म्हणले चला घरी. तर आता आम्ही बाहेर
भैया, भैया.
काय आरवी, पुढे गेल्यावर घेऊया. बस गाडी. वाव, माझ्याकडे बघा. तर भैयाला सर्वात जास्त हिरवा कलर आवडतो, त्याच्यामुळे त्यानं बघा ग्रीन कलरचा आईस्क्रीम पण घेतलेला आहे. मंडळी, आम्ही घेतलेला आहे फालोदा. तर आता भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये मंडळी.